काय कार्यकर्त्यांमध्ये काय उत्साह किंवा काय संदेश आज आदरणीय पालकमंत्री जयकुमारजी गोरेसाहेब यांनी खास करून करमाळा आणि कुर्डुवाडी नगरपालिकेसाठी कार्यकर्त्यांची बैठक घेतली याच्यावरून आपण समजू शकतो की भाजपासाठी फक्त नेत्यांची निवडणूक नाही तर पंचायत राजी कार्यकर्त्यांची निवडणूक असते ती निवडणूकसुद्धा किती महत्त्वाची आहे आज येण्याचं कारण म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये प्रचार बाकी गोष्टींची चर्चा सगळी झाली आज येऊन आणखीन काही आपण नेते मंडळी आणखीन काही कोणाला अप्रोच करू शकतो का बरीचशी कामं आज करमाळा शहरामधली प्रलंबित आहेत त्याचा त्यांनी आज खास करून आमच्याकडून आढावा घेतला जेणेकरून उद्या लोकांनी विश्वास ठेवून भाजपावरती भाजपाकडे सत्ता दिल्याच्यानंतर आपण काय काय करू शकतो आणि त्याच्यामधला काय काय आढावा आहे हा प्रत्येक उमेदवाराला त्यांनी आवर्जून विचारला तुम्ही कुठे कुठे फिरला तुम्हाला काय काय प्रश्न दिसले काय काय अडचणी आल्या आपण कुठल्या पद्धतीने त्या सोडवू शकतो अशा पद्धतीची आजची बैठक झाली आणि राहता राहिला विषय निवडणुकीचा तर खरं म्हणजे निवडणूक ही लोकांच्या न्यायालयात जाऊन सामान्य माणसाच्या न्यायालयात जाऊन लढायची असते आणि आज तरी ही लढाई भाजपाकडं झुकताना लोकांच्या आशीर्वादाने झुकताना आम्हाला दिसते साहेब अंदर आमदार शिवंत यांचं असं आहे की कर्मळा शहराचा जो विकास झाला नाही जे समस्या निर्माण झाल्या ते प्रशासकांच्या काळात झालेल्या आहेत आणि त्यावेळेस विरोधकांनी कधी आवाज नाही फक्त विरोध मला आपल्याला एक आठवण करून द्यायची आहे मला खरं म्हणजे असं सांगायचं आहे की ही निवडणूक हे राजकारणाचं रणांगण आम्हाला करायचं नाही आम्ही लढतोय विकासाचे मुद्दे घेऊन लढतोय आम्हाला आरोप प्रत्यारोपांमध्ये शिरायचं नाही आहे पण याचंच उत्तर द्यायचं झालं तर एक तीनशे त्रेपन्न मागे दाखल झाली होती त्याच्यामध्ये आमचे नगरसेवक आहेत काही पत्रकार बंधू आहेत आपण जर चौकशी केली तर आमचे शेखर जोगळेकरांपासून सामान्य नागरिकसुद्धा खूप आहेत पाणी न येणे ही समस्या कित्येक वर्षांपासूनची आहे आणि अशा खूप समस्या आहेत पण एक वानगी दाखल मी आपल्याला उदाहरण देते आणि त्यावेळेला जेव्हा ही लोकं संतप्त झाली चिडली ती गेली त्यांनी त्यांचा राग इतका टोकाला गेला की सामान्य नागरिक सो सोबत गेले आणि त्यांनी नगरपालिकेच्या ऑफिसला टाळं ठोकलं आणि आज ती तीनशे त्रेपन्न दाखले मला वाटतं त्याच्यावरती तारीख जरी तुम्ही बघितली तरी नगरसेवक लढले की नाही कधी लढले कसे लढले हे तुम्हाला कळेल प्रशासकांच्या काळामध्ये अडचणी नाही आल्या असं मला नाही म्हणायचं त्या आल्याच पण ही जी दिशाभूल केली जाते की के अडचणी आधी नव्हत्याच एवढ्या अडचणी सहा महिन्यात तयार होत नाहीत आठ महिन्यात तयार होत नाहीत दोन वर्षात तयार होत नाहीत माझ्या कर्मळ्याच्या अडचणी चा या वर्षानुवर्षाच्या आहेत आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर म्हटलं तर त्याच्या आधीपासून सभा त्यांच्या सुरू झालेल्या आहेत परंतु आता करमाळा तालुका म्हणजे शहरामध्ये सभा झालेली तसं या निमित्तानं मी करमाळावासियांना सर्वांनाच विनंती करते की उद्या संध्याकाळी उद्या दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सात ते दहा आपल्या इथला अतिशय नावाजलेला चौक जिथल्या सभा नावाजलेल्या आहेत असा सुभाष चौकामध्ये राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमारजी गोरेसाहेब यांची सभा होणार आहे आणि त्यासाठी आपस आपण सर्वांनीच उपस्थित राहावं हे प्रश्नाच्या उत्तरासह मी आपल्याला निमंत्रण देते आणि त्यावेळेला आमचे उमेदवार आमचे नेते स्वतःच्या भूमिका उद्या मांडते मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांचा सा प्रयत्न निश्चितपणे आहे परंतु आपल्याला जसं माहिती आहे तसं राज्यामध्ये शतप्रतिशत भाजपा म्हणून लढत असताना खूप खूप ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी यावं अशी इच्छा आहे प्रत्येक ठिकाणी ती पूर्ण होऊ शकत नाही आम्ही प्रयत्नरत आहोत आम्हाला वाटतं की त्यांनी यावं परंतु त्यांच्या कार्यबाहुल्यामुळं माहित नाही की ते कितपत वेळ काढू शकते सभा होती उद्याची सभा तरी ठरलेली आ... आहे आम्ही दररोज संध्याकाळी दोन तीन दोन तीन कॉर्नर बैठका छोट्या छोट्या सभा आमच्या घेतोच आहोत परंतु मोठी अशी उद्याची पहिलीच सभा आहे आणखीनही सभा होतील